नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत हिंजवडीमध्ये. हिंजवडी फेज वन क्रोमा जो मॉल आहे, या क्रोमा मॉलच्या समोर एक्झॅक्टली साक्षी चौपाटी आहे. या साक्षी चौपाटीमध्ये आपण आलेलो आहोत. मित्रांनो, आतापर्यंत आपण वेगवेगळे फ्लेवर ट्राय केले, जसं महाराष्ट्रीयन थाळी असेल, गुजराती थाळी असेल, पंजाबी थाळी असेल, साऊथ इंडियन थाळी असेल, या सर्व पदार्थाचे फूड आपण टेस्ट केलेले आहेत. मात्र आज आपण टेस्ट करणार आहोत सिंधी फूड. सिंधी फूडच्या स्पेशलसाठी आपण आलेलो आहोत साक्षी चौपाटी हिंजवडीमध्ये. आणि चला जाऊयात सिंधी जायकामध्ये. मित्रांनो, ही साक्षी चौपाटी म्हणजे हा संपूर्ण फूड मॉल आहे. वेगवेगळ्या पद्धत प्रकारचे फूड या ठिकाणी अवेलेबल आहेत. मात्र आपण जे आलेलो आहोत हे सिंधी जायकामध्ये आलेलो आहोत, जो सिंधी पदार्थांसाठी प्रसिद्ध असलेला हा काउंटर आहे आणि या चौपाटीमधला हा सिंधी फूडसाठीचा प्रसिद्ध असा सिंधी पदार्थ अवेलेबल आहे तिथं, सिंधी जायका. मित्रांनो, या सिंधी जायकाचे जे मॅनेजमेंट बघणार आहे की इथले ओनर भावना बिजलानी आपल्या बरोबर आहेत. भावना जी नमस्ते.
नमस्ते राजेश.
अभी हम आए हैं हिंजवडी में, और हिंजवडी में आए क्यों फेज वन में यहाँ साक्षी चौपाटी करके जो चौपाटी फूड मॉल जैसा है वहाँ पे आए हैं. और वहाँ पे क्यों आए तो यहाँ सिर्फ हम सिंधी फूड ट्राई करने आए हैं. अब तक हमने पंजाबी डिशेस ट्राई की है, गुजराती डिश ट्राई की है, महाराष्ट्रियन थाली खाई है, साउथ इंडियन थाली खाई है, लेकिन उनकी उसके अलावा सिंधी फूड हम फर्स्ट बार खा रहे हैं. और यहाँ सिंधी जायका के भावना बिजलानी हमारे साथ है. भावना जी नमस्ते.
नमस्ते राजेश जी.
नमस्ते. आपका ये जो सिंधी जायका ये जो काउंटर है, यहाँ का स्पेशलिटी क्या क्या है?
हाँ, यहाँ का स्पेशलिटी है dalpakwan, chholepattice, सिंधी कड़ी, ठीक है। और नॉनवेज अगर बोलेंगे तो मटन पाया, payasoup और आ, मटन कीमा. payasoup मेरा और कीमा बहुत ही बेस्ट सेलिंग है. dalpakwan, छोले पैटिस भी बेस्ट सेलिंग है. payasoup का एक इम्पोर्टेंस ये भी आ जाता है कि it's very rich in calcium, हड्डियों के लिए बहुत अच्छा होता है. तो बहुत सारे पेशेंट्स जो है वो भी हमारे आसपास से काफ़ी ऑर्डर करते हैं उस चीज़ को.
जी, और उसके अलावा क्या क्या है हमारे पास?
उसके अलावा मेरे पास सिंधी कढ़ी है, सिंधी कोकी है. Koki is nothing but onion paratha बोलते हैं, but actually onion stuff है एंड वो थोड़ा थिक होता है, थोड़ा crispy होता है.
Okay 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 okay
It's not like normal paratha, ठीक है, थोड़ा थिक और थोड़ा क्रिस्पी होता है वो, तो खाने में आपको वो समझ में आता है, अलग फ्लेवर आ जाता है.
okay थोड़ा थिक और क्रिस्पी होता है, अलग फ्लेवर आ जाता है. दोस्तों, हम यहाँ सिर्फ आज सिंधी फूड ट्राई करने आए हैं, सिंधी फ्लेवर ट्राई करने आए, तो सारे आइटम्स जो है सिंधी के जितने भी फूड्स वैरायटीज़ है हम ट्राई करेंगे. भावना जी thank you, और आप अभी आपका काउंटर भी देखेंगे और आपका फूड भी ट्राई करेंगे. Thank you, thank you.
Thank you so much. बना के जाना.
पंखा बंद कराऊं क्या? खाना ठंडा हो जाएगा.
नहीं नहीं, वैसा नहीं रहता है. अभी हम कवर करते हैं तो सिर्फ पूरा सिटी का ही कर नहीं, और ये यूट्यूब पे
कीमा और डालना पड़ेगा ना? पाया पैर
पाया विधो अथव हुन में?
ना ॿाहिरि वञी वेही रहिया आहियो.
क्योंकि मैं भी टाइम्स ऑफ इंडिया से घुमियल आहे. ऑल.
ले लिया आप साथ में अभी वो. आणि आपण या ठिकाणचा पहिला जो फ्लेवर आलेला आहे मटन payasoup. वाव. मित्रांनो, सिंधी फूडमधला आणखीन एक यांचा प्रसिद्ध जो पदार्थ असतो तो dalpakwan या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, आणखीन एक सिंधी पदार्थ आलेला आहे सिंधी कोकी. हा एक आगळा वेगळा सिंधी फूड आहे. आपण हे पण ट्राय करणार आहोत कशा पद्धतीचं आहे ते. आणि आता हा आलेला आहे आपला kheemapav, जो यांचा स्पेशल नॉनव्हेजमधला स्पेशल आयटम आहे, मटन kheemapav. आणखीन एक डिश आलेली आहे ती म्हणजे chholepattice pav.
आणि आता आपले छोले भटुरे आलेले आहेत. हम्म. आणखीन आता राईसमध्ये जे आहे ही सिंधी kadhichawal हा एक पदार्थ आहे, खास सिंधी फ्लेवर. मित्रांनो, आपले अ, सिंधी फूड जे आहेत हे सगळे आलेले आहेत. थोडंसं आपण हिंदी आणि अ, मराठी मिक्स घेऊयात, कारण की ह्या संपूर्ण क्राऊडला सुद्धा समजायला पाहिजे.
हम्म.
अ, भावना जी, आप सिंधी फूड में आप, आपने तो बता दिया क्या क्या स्पेशल है, लेकिन हमारे यहाँ भी क्या क्या आया हुआ है?
आपके यहाँ पे ये dalpakwan आया हुआ है, ये सिंधी का सिग्नेचर है.
ओके, इसके स्पेशलिटी क्या रहता है? ओके.
इसमें क्रिस्पी पकवान मैदे का बनता है, ठीक है.
ओके,
वो लोग पापड़ भी बोलते हैं, बट वो पापड़ नहीं, पकवान है.
पकवान रहता है, ओके,
उसके ऊपर दाल और प्याज डाल के एंड चटनियों का फ्लेवर देते हैं.
फ्लेवर रहता है.
ये है छोले भटूरे, ये है सिंधी kadhichawal, सिंधी kadhichawal डाल सकते हैं.
ओके, kadhichawal. अच्छा मित्रांनो, आपल्या इथं जी कढी आपण म्हणतो, गुजराती कढी आणि महाराष्ट्रीयन कढी, थोडीशी गोड असते, थोडीशी आंबट असते, आपण ताकापासनं किंवा दह्यापासनं करतो, पण ही एक वेगळी पण सिंधी kadhichawal हे काय आहे?
नॉनवेज में ये payasoup है, गोट मीट, उसका जो पाया होता है उस है.
ओके मित्रांनो, जसं मगाशी आपण सांगितलं की हे अ, महिलांसाठी किंवा सिनियर सिटीजनसाठी किंवा पेशंटसाठी खूप चांगला सूप असतो, तसा हा payasoup आहे.
हाँ,
अ, अच्छा, ओके
because ये रिच इन कैल्शियम है. ये अ, कोकी है, सिंधी कोकी, दही, सिंधी कोकी और अचार, परोठे जैसे.
ओके, ये वाला kheema pav, mutton mutton keema, ओके,
ये है कीमा पाव, mutton keema, goat meat का है, गोट का मटन, उसका कीमा और पाव. kheemapav बोलिए, ये अ, payasoup बोलिए, dalpakwan बोलिए, हाँ, सब सिंधी मसाले.
पाया है, सब सब सिंधी मसाले यूज किए हुए हैं इसमें.
ये मेरे पापा के रेसिपीज है जो मैंने कैरी फॉरवर्ड किए हुए हैं.
जग ओके ओके ओके,
ये छोले पैटिस, हाँ, लोग रगड़ा पैटिस भी बोलते हैं, बट वो छोले पैटिस हमारे सिंधी में अगर बोलेंगे ना तो उसको छोले पैटिस बोलते हैं, छोले पैटिस पाव.
छोला प्लेटीस जी, हाँ हाँ, छोले पैटीज बोलते हैं, अंदर पैटीज रहता है.
आलू की टिक्की है, उसमें दाल और मसालों की स्टफिंग है, उसमें भी मेरा घर का वो गरम मसाला जाता है.
हाँ जी, ओके. मित्रांनो, अं, थोडासा हिंदी मराठी आपण मिक्स करतोय कारण की क्राऊड तसा आहे आणि सिंधी फूड म्हटलं तर हिंदी अं, थोडंसं पाहिजे त्याच्यामध्ये.
हो.
आता हे सगळे पदार्थ आपण टेस्ट करूयात आणि कशा पद्धतीने आहेत ते त्याचा फ्लेवर आम्ही तुम्हाला सांगतो.
मित्रांनो, आता हे जे पदार्थ आहेत सिंधी फूडमधले आपण ट्राय करायला सुरुवात करू आणि त्यात सगळ्यात आधी आपण घेणार आहोत सूप, मटन payasoup. मस्त फ्लेवर आहे, थोडासा स्पायसी आहे आणि रेग्युलर सूपपेक्षा वेगळा आहे. हा क्लिअर सूप नाही आहे, याच्यामध्ये मसाले ॲड केलेले आहेत, त्यामुळं हा जो फ्लेवर आहे हा थोडा वेगळा लागणार आहे. मित्रांनो, हा आहे kheemapav, मस्तपैकी लिंबू कांदा मिक्स करूयात. ॲक्च्युअली हा kheemapav आपण रेग्युलर जो खातो त्यापेक्षा थोडासा वेगळा आहे, कारण की याच्यामध्ये मसाले जे आहेत ते सिंधी फ्लेवर वापर सिंधी पद्धतीचे मसाले आहेत. हम्म मटणाची ऑथेंटिक चव आहे, अर्थात मसाल्याची चव वेगळी आहे, मस्त आहे. आणि आपले रेग्युलर छोले भटुरे, पंजाबी छोले भटुरेपेक्षा याची चव नक्कीच वेगळी आहे, एकदा नक्की ट्राय करायला पाहिजे. आणखीन ही एक डिश आहे जी chholepattice pav, ह्याच्यामध्ये खाली पॅटीस हे केलेलं आहे. वा, एक वेगळी फ्लेवर, वेगळा टेस्ट. हम्म आणि ह्यांचा सिंधी खास पदार्थ ज्याला dalpakwan, खाली पापड असतो, त्याच्यावर डाळ, नंतर वरती चटणी वगैरे भरपूर असते, असा हा dalpakwan ऑथेंटिक dalpakwan आहे. आणि यांच्यामधला प्रसिद्ध आयटम आहे dalpakwan, एक नंबर.
मित्रांनो, हा आहे यांचा कढी राईस. अशा पद्धतीने आता या साक्षी चौपाटीवरचा आपण सिंधी फ्लेवर, sindhizika जो आहे इथले पदार्थ आपण टेस्ट केलेले आहेत. जर तुम्हाला सुद्धा असा सिंधी पदार्थ खायचा मूड आलेला असेल आणि ऑथेंटिक सिंधी फूड खायचा असेल तर हिंजवडी फेज वन क्रोमा मॉलच्या समोर साक्षी चौपाटी sindhizika नक्की भेट द्या. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, khadad bandya channel नक्की सबस्क्राईब करा.
It's awesome. Yeah, like that.
Uh, they have a very good combination of uh, white sauces and their own. They have prepared their own sauces. They said, yeah, it's really, really yum.